इतकं प्रामाणिक काम करत असताना जेव्हा इतक्या वर्षानंतर म्हणते कि खबरदार माझ्या बापाचा फोटो लावला तर त्या काकाचा मान ठेवत आपली नोकरीचा राजीनामा देऊन इथे रक्ताच पाणी माझ्या बापाचा फोटो वापरला तर त्या वेळेला माझा भोळा बाप म्हणतो पत्रकार परिषद लहान आहे ती अजून तिला कळत नाही तिला सांगणारे कोणी असतील तिला ती लहान आहे तिला कळत नाही पण वारंवार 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 सभेमध्ये तेच म्हणायचं खबरदार जर माझ्या बापाचा फोटो वापरला तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्त्री शिक्षणाच्या बाळासाहेब ठाकरे धर्मवीर गे साहेब महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आम सर्व युवा सैनिकांचे से प्रेरणीस्थान डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आज वेळात वेळ काढून आपल्या या मेळाव्याला उपस्थित झाले असे आपले जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री पाणी पुरवठा मंत्री, मंत्री गुलाबरावजी पाटील साहेब ज्यांना मी लाडारे बाबा म्हणते संजयजी पवार साहेब आणि येणाऱ्या काळात पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये हॅट्रिक करून जे इतिहास घडवणार आहेत असे आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट किशोर पाटील साहेब सर्वांचं नाव न घेता सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व शिवसेना युवासेना महिला आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मायबाप जनता आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या आप्पासाहेबांच्या लाडक्या बहिणी ज्या संख्येने इथे उपस्थित झाले त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या त्याच्या आप्पासाहेबांनी काय विकास केलाय याचा लेखाजोखा हो इथे मांडणारे माझ्यापेक्षा प्रमुख बसलेले आहेत ते अगदी उत्तमपणे तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात पण हा सगळा प्रवास गाठताना जो संघर्ष जो त्रास आपण आर्थिक झाला तो अगदी डोळ्याने जवळून बघितलेली लेख आज ले तुमच्याशी बोलणार आहे राजकारणात सक्रिय होण्याआधी पोलीस खात्यात कार्यरत होते पोलीस खात्यात असताना अगदी एकदम साधा सरळ नोकरी मुलं बाळ पोरं ते आपलं जसं तात्या साहेब त्यावेळी आमदार होते तात्या साहेबांचा फोन आला ही खालची सगळी फळी तुला सांभाळावी लागेल तू राजीनामा देतो कि मी देऊ आपला बाप समान काकाचा शब्द टाळू शकले नाही गव्हर्नमेंट नोकरीचा क्षणाला विलंब न राजीनामा दिला आणि इथे तात्या साहेबांसाठी काम करण्यासाठी सगळं सोडून या ठिकाणी ते कार्यकर्ता म्हणून काम करायला पाचोरा भडगाव मतदारसंघात आले हाताला फगवा दोरा घातला ही दोन हजार सालची गोष्ट आहे अगदी लहान होतो आम्ही तीन चार वर्षाची मी आणि एक एखादी वर्षाचा सुमित असेल तेव्हापासूनच घरात गर्दी हजार दोन हजार कप चहा होणं बिना पाणी चहाच घरातून न जाण हे अगदी लहान असल्यापासून आम्ही भांड बघतोय जेव्हा इतक्या वर्षानंतर तीच वैशुताई म्हणते कि खबरदार माझ्या बापाचा फोटो लावला तर त्या काकाचा मान ठेवत आपली नोकरीचा राजीनामा देऊन इथे रक्ताच पाणी करत काम करणारा माझा बाप त्याला वैशुताई म्हणते खबरदार माझ्या बापाचा फोटो वापरला तर त्या वेळेला माझा भोळा बाप म्हणतो पत्रकार परिषद लहान आहे ती अजून तिला कळत नाही तिला सांगणारे कोणी असतील तिला ती लहान आहे तिला कळत नाही पण वारंवार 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 तेच म्हणायचं खबरदार जर माझ्या बापाचा फोटो वापरला तर त्या दिवशी माझ्या बापाच्या डोळ्यात जेव्हा मी अश्रू बघितले तो दिवस मी विसरू शकणार नाही दिवशी आपांनी निश्चय केला काळजावर दगड ठेवत सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांसोबत त्या फोटोच करत तो फोटो तात्या साहेबांचा परत केला आणि ग्वाही दिली की यानंतर फोटो ताई वापरणार नाही गद्दार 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 बस तेवढी एकच लाईन पाठे बाकी तर आम्ही सगळं वाचूनच बोलतो आपल्या सर्वांच्या फक्त आणि फक्त विकासासाठी जो निर्णय शिंदे साहेबांनी घेतला ती निष्ठा होती अप्पा नी फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांचा विचार करून विकास आणि विकासच व्हावा हा विचार करून घेतलेला निर्णय निष्ठा होती आमचा <प्लागा> परिवार म्हणून त्या खूप मोठा आहे आमच्या वाटेची वेळ तुम्हा सर्वांना भेटलेली आहे खूप वाईट वाटायचं लहान होतो तेव्हा कळायचं नाही की असं काय करत असेल आपला बाप की आपल्याला वेळ देऊ शकत नाही असं काय करत असेल पण आज मला वाटत की आम्हाला परिवार म्हणून माझ्या आईला जिने सगळा त्याग केलाय माझ्या भावाला मला आमच्या आजीला बहुतेक आज उत्तर भेटलं असेल की हे करत होता माझा बाप कमवत होता माझा बाप त्या जनतेचा प्रेम कमवत होता माझा बाप ठिकठिकाणी आता सभा होतात मीटिंग होतात तेव्हा बऱ्याच बहिणींना मी जेव्हा बोलताना ऐकते की आप्पा एक बहीण गेली तर काय झालं या लाखो बहिणी तुम्हाला पाठ मागे उभ्याशे ते खरंच आहे आणि ते डोळ्याला मला या ठिकाणी दिसतंय तर आज खरंच तुम्हा माता भगिनींना इथे बघून मला फार भरून आलंय आप्पासाहेबांमागे तुम्ही इतक्या भक्कमपणे उभ्या आहात रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाते इतकी श्रेष्ठ असतात हे आज तुम्ही सर्वांनी दाखवून दिलेलं आहे तुम्हाला सर्वांचे मी त्यासाठी मनापासून आभार मानते खूप काम या मतदारसंघासाठी आप्पासाहेबांनी केलेलं आहे आपल्याला ऐकायला आकडा सोपा वाटतो तीन हजार कोटींचे काम आपासाहेबांनी केले सहजच आपण म्हणून जातो पण ते तीन हजार कोटी आणायला काय झाड पडत्या माणसाची असेल हे आपल्याला कुठेतरी कळत नाही आपण समजून घेत नाही मी सासरून जेव्हाही माहेरी येते दोन चार दिवस दहा दिवस जे काही येत असेल तेव्हा रात्री त्यांना बघून तेव्हा जेव्हा झोपत असतात खूप क्यू येते मला आणि एक पण रात्र मी अशी जाऊ देत नाही की मी त्यांचे पाय दाबत नाही पप्पा मला आज तुम्हाला सांगायला आवडेल कि आम्हाला सर्वांना तुमचा सार्थ अभिमान आहे मी जास्त यापुढे बोलू शकणार नाही गेट गेट। तुम्हाला सर्वांना शेवटी एवढं धडपड करणारा नेता आपल्याला परत भेटणार नाही ठेवायची आहे आश्वासन देणारे तुम्हाला काहीतरी आम्ही हे करू आम्ही ते करू येणाऱ्या काळात असे सांगणारे भरपूर भेटतील पण मी काय केलं हे तुम्हाला सर्वांना जमून नी लेखा जो का आ, या ठिकाणी लेखाजोगा देणारा आमदार या महाराष्ट्रात कुठे भेटणार नाही तर आज तुम्हाला सर्वांना हात जोडून मी एवढीच विनंती करेल की आप्पासाहेबांनी केलेल्या कामांची दहा वर्षात या मतदारसंघाचा जो काया पलट केलाय याची के आपल्याला जाणीव ठेवायची आपल्यासाठी काय काय केलंय ते विसरायचं नाहीये ते लक्षात ठेवून आपल्याला त्यांना आशीर्वाद रूपी येणाऱ्या काळात आपल्याला त्यांना मत द्यायचंय तुमच्या सर्वांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे असू द्या अशी कळकळींची विनंती करते ही माझी लेख म्हणून बाप्पासाठीची लढाई आहे त्याच्यामुळे एवढंच सांगेल शेवटी श्रमलेल्या ले बापासाठी लेख नारळाच पाणी आणि लढणाऱ्या लेख लेकीसाठी बाप फुलंद कहाणी तुम्हाला सर्वांचे इथे जमले म्हणून आभार मानते इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र